आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या बनावट देशी व विदेशी दारूच्या अवैध विक्रीमुळे तरुणांचे आरोग्य व जीवित गंभीर धोक्यात आले असून काही तरुणांना नाहक प्राण गमवावे लागल्याच्या घटना समोर येत आहेत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभागाला मंगळवार दिनांक 16 रोजी तीव्र शब्दात निवेदन देण्यात आले. शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी तात्काळ कठोर कारवाईची मागणी करत अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख उबाठा संदेश देशमुख, उपजिल्हा संघटक बबनराव घुगे, बालाजी जगताप यांच्यासह शिवसेना कार्यकर्त्यांनी लेखी निवेदन सादर केलंय. निवेदनात नमूद करण्यात आलंय की मागील काही महिन्यांपासून हिंगोली जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागात खुलेआम बनावट दारूची विक्री सुरू आहे. या दारूमध्ये घातक व विषारी रसायनांचा वापर होत असल्यानं तरुणांचे आरोग्य गंभीररित्या बिघडत असून काही प्रकरणांमध्ये मृत्यूही झाले आहेत. असे असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अपेक्षित ती कारवाई होत नसल्याचा आरोप शिवसेनेनं केलेला आहे. या बेकायदेशीर व्यवसायामुळे सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून अनेक कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. जर ही परिस्थिती वेळीच रोखली नाही तर भविष्यात आणखी किती निरपराध तरुणांचे बळी जातील, असा गंभीर सवाल संदेश देशमुख यांनी उपस्थित केला आहे. शिवसेनेच्या निवेदनात जिल्ह्यातील सर्व रस्ते, गाव व शहरांमध्ये संयुक्त धाडसत्र राबवून बनावट दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. या अवैध धंद्यांमागील मुख्य सूत्रधारांचा सखोल तपास करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. तसेच उत्पादन शुल्क विभागाची नियमित गस्त व देखरेख वाढवावी, अशा ठोस मागण्या करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय अवैध दारूमुळे मृत्यू झालेल्या कुटुंबाची शासन स्तरावर सहानुभूतीपूर्वक दखल घ्यावी, अशी मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान प्रशासनानं तातडीनं ठोस पावलं उचलली नाहीत तर जनहितासाठी शिवसेना शिवसेना स्टाईलनं रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल, असा स्पष्ट इशारा संदेश देशमुख यांनी दिला आहे. या निवेदनामुळं जिल्ह्यात खळबळ उडाली असून आता प्रशासन कोणती कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.